खूप आनंद होतोय की आज इम्तियाज भाईंच्या दहीहंडीला आलो आहे आणि त्यांनी ही काना अ, दहीहंडी ठेवली आणि हा जो क्राऊड बघितल्यावर मला इम्तियाज भाईंचं प्रेम किती आहे, त्यांच्यावर प्रेम करणारी माणसं किती आहेत याचा अंदाज आला. आणि खरंच ते उत्कृष्ट कार्यकर्ते आहेत, भावी नेते आहेत. त्यामुळे त्यांना माझ्याकडून खूप शुभेच्छा आणि अशीच दरवर्षी त्यांनी दहीहंडी करावी आणि असंच लोकांचं प्रेम मिळावं अशी मी अपेक्षा करतो. इम्तियाज भाई सारखे जे आहेत आपले नेते मंडळी आहेत, आता फ्युचरमध्ये ते अ, नगरसेवक होतील आणि नगर या ए- एरियाचा ते नक्कीच कायापालट करतील अशी मला आशा आहे. त्यांच्याकडून माझी हीच अपेक्षा आहे की पुढच्या वर्षी जेव्हा येईन तेव्हा इकडचा कायापालट झालेला असेल अशी मी त्यांना इच्छा व्यक्त करतो आणि त्यांनी ते करावं अशी जनतेच्या वतीने मी त्यांना.
हंडीचा हा सुरक्षा नगर या ठिकाणी कार्यक्रम घेतला. हा कार्यक्रम सर्व जाती धर्मांमध्ये मान मानला जाणारा हा कार्यक्रम आहे, जेणेकरून की आम्ही ह्या ठिकाणी मोठ्या उत्साहाने साजरा केला. आपल्या भागातील सर्व जनता या ठिकाणी भरघोस येऊन त्यांनी ह्या कार्यक्रमाची शोभा वाढवली. आज आम्ही हा दहीहंडीचा कार्यक्रम खूप उत्साहाने साजरा केला. असंच येणारा आम्ही भीम फेस्टिवल पण असंच करणार आहोत. अण्णाभाऊ साठे जयंती पण आम्ही अशीच करणार आहोत. छत्रपती शिवाजी महाराजांची सुद्धा जयंती अशा उल्हासानेच आम्ही करणार आहोत. आम्ही सर्व जाती धर्माला एकत्र घेऊन हे आम्ही कार्यक्रम राबवत असतो आणि ह्या कार्यक्रमातनं एक संदेश देत असतो की हम सब एक साथ है. आपल्या देशामध्ये हिंदू, मुस्लिम, शीख, ईसाई सगळे एकत्र येऊन असे सण साजरे करतात. म्हणून ह्या कार्यक्रमातनं कार्यक्रमातून भारतीय जनता पार्टी पुणे शहर अल्पसंख्याक अध्यक्ष या नात्याने मी एक संदेश दिलेला आहे की ही जी आम्ही दहीहंडी केली, ही दहीहंडी उत्सव करण्याचं रिझनच हे होतं की आम्ही हा सगळा मेसेज पूर्ण महाराष्ट्रभर, पूर्ण देशभर पसरवण्याची आम्ही एक हे घेतली की आम्ही ह्या मेसेजद्वारे सर्व धर्मांना एकत्र आणू शकतो, येऊ शकतो आणि कार्यक्रम करू शकतो. हे त्यातील मराठी कलाकारामध्ये एक उच्च अभिनेते आहेत. त्यांनी आज मला या ठिकाणी भावी येणाऱ्या इलेक्शनला तू नगरसेवक होऊन महानगरपालिकेत जाशील आणि ह्या एरियाचा काया पलट करेल, हे आशीर्वाद त्यांचे माझ्यासाठी खूप अनमोल आहेत आणि हे आशीर्वाद मला त्यांचे लागतील आणि मी शंभर टक्के महानगरपालिकेमध्ये जाऊन या एरियाचा मी कायापालट शंभर टक्के करणार आहेत. अनेक वर्ष ज्यांनी काम केले हे जनतेला माहीत आहे, म्हणून आज जनता या ठिकाणी एवढ्या मोठ्या संख्येने येऊन मला आशीर्वाद दिलेला आहे. तसाच अभिनेते भाऊ कदम यांनी सुद्धा मला या ठिकाणी येऊन आशीर्वाद दिलेला आहे आणि त्यांचा आशीर्वाद हे देव.